लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. लहान तुका म्हणे जाण अन व्हावे
लहानाहुनी लहान.
जगात जगायचं असेल, जो वाकला तो जिंकला. वाकायला शिका. तसं संतांकडे गेल्यानंतर सुद्धा तुम्ही कसं जा, हे अंतःकरण रूपी जे गाडगं आहे ना, ते रिकामं करून घेऊन जा. ते तुमच्या अंतःकरण रूपी गाडग्यामध्ये कोणतं दान टाकतील? कोणतं दान देतील? ज्ञानदान देतील. मग ते ज्ञानदान देण्यासाठी संत उदार आहेत का? तर अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये
संत उदार, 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 संत उदार, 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 संत उदार,
संत उदार उदार, भरले अनंत भांडार. संत ज्ञानदान देण्यामध्ये उदार आहेत आणि अंतःकरण रूपी गाडगं ज्ञानाने भरलेलं आहे. समजा उदाहरणार्थ व्यवहारातला दृष्टांत मी तुम्हाला सांगते. एक जणानं विहीर खांदली, विहीर, आणि त्या विहिरीला इतकं पाणी लागलं, इतकं पाणी लागलं, तुमच्या आनंदवाडीला, अख्ख्या आनंदवाडीला दिलं तरी पाणी शिल्लक आहे. मग तुम्ही म्हणाल अख्ख्या परतूर तालुक्याला दिलं तरी पाणी शिल्लक आहे, जालना जिल्ह्याला पाणी दिलं तरी शिल्लक आहे, मराठवाड्याला पाणी दिलं तरी शिल्लक आहे. मग असे नेमकं विहिरीत पाणी लागलं कसं आणि कुठून इतकं पाणी शिल्लकच कसं काय? सांगा बघा, विहीर खांदलीच कुठं असन ती? विहीर कुठं खांदली म्हणजे पाणी इतकं लागू शकतं? कुठं विहीर खांदली म्हणजे इतकं पाणी लागू शकतं? सांगा, सांगा, सांगा. हा, विहीर कुठं खांदावी लागेल मग पाणी इतकं लागेल? हा, बरोबर, राईट. विहीर समुद्राच्या कडेला. यांच्यासाठी टाळ्या वाजवा गायक मंडळीसाठी.
विहीर कुठं खांदावी लागेल?
समुद्राच्या काठावर.
विहीर समुद्राच्या कडेला असेल तर पाणी किती लोकांना दिलं तरी पाणी शिल्लक आहेच आहे. तसं संतांच्या अंतकरणामध्ये एवढं ज्ञान आहे की मागणारे जे आहे त्यांना दिलं. आता समजा आज पंगत कोणाची होती, पहिली पंगत जेवून गेली, दुसरी जेवून गेली, अख्खी दिवसभर पंगत जेवतेतच आहे तरी शिल्लक आहेच आहे. म्हणजे मागणाऱ्याला दिलंच, पण नंतर होऊन मागाहून येणारे सुद्धा जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे ज्ञानरूपी भांडार शिल्लक आहे. अभंगाचं तृतीय चरण.
माग माग त्यासी पुरे, त्यासी पुरे, माग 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 त्यासी पुरे. धनी आणि काशी उरे, धनी आणि काशी उरे, संत उदार उदार, उदार उदार. धनी आणि काशी उरे, धनी आणि काशी उरे, उदार उदार, उदार उदार.
मागत्यासी फुगे धनी आणि कासी उगे, मागणाऱ्याला देऊन सुद्धा हे ज्ञानरूपी पोत भरलेलं आहेच आहे. असं हे संतांचं अंतकरणरूपी पोत ज्ञानाने गच्च भरलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात ह्या पोत्यातलं कितीही ज्ञान दिलं तरी तुका म्हणे पोते देवे भरले नव्हे ते. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आणि विश्लेषण सुद्धा आपण केलेलं आहेच आहे. ज्यांच्या कृपा आशीर्वादाने आपण हा सप्ताह करीत आहात ते संत महंत तर आहेतच आहे, पण आज एका व्यक्तीचं नाव घेणं गरजेचं आहे, कारण आजचा जो सप्ताह ज्यांच्यामुळे होत आहे ते म्हणजे स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. कारण आज अंगणात तुळस, आज अंगणात तुळस आणि मंदिराला कळस, अंगणात तुळस मंदिराला कळस आणि बाईच्या कपाळाला कुंकू ज्यांच्यामुळे दिसतंय ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. आज प्रत्येकाला वाटतं अंधार होत चाललाय, अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे, दिवा पाहिजे, आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे.
एकच राजा इथे जन्मला एकच राजा, इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या दुनिया जातीवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या दुनिया जातीवर. प्राणपणाने लढले मावळे वंशाच्या राजावर, राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. भगवा, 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 भडकला, माझा बसवराज भडकला. भगवा भडकला, माझा मराठा भडकला, माझा भगवा भडकला, माझा छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय शिवाजी.
जय हो.
हे माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व पराया. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व पराया.
प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की जय. जिजाऊ साहेब की जय. विठाला विठाला. 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी हजारो वाघांचं काळीज घेऊन छत्रपती शिवबाराजे जन्माला आले. परंतु ती पुण्याई माता जिजाऊंची होती. माता जिजाऊ शांत बसत नव्हत्या. पुत्र गर्भवासामध्ये असतानाच कधी माझा पुत्र जन्माला येईल, या शिवनेरीच्या कड्या कपारीतून लढेल आणि हिंदवी स्वराज्य स्थापना करेल असं स्वप्न ती राजमाता जिजाऊ पाहू लागली. मायबाप हो, आजची माता वय 16वं वरीस धोक्याचं, 16वं वरीस धोक्याचं म्हणून मुलाला शिकवते. पण वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सोपं नाहीये हे. हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याची जननी राजमाता जिजाऊ. मराठवाड्याचा एक सुपुत्र आणि विदर्भाची कन्या, मराठवाड्यातील सुपुत्र आणि विदर्भाची कन्या यांच्या संकल्पनेतून स्वराज्य नावाची संकल्पना साकार झाली. आणि नुसती साकार नाही झाली तर ते स्वराज्य त्यांनी उभं केलं, उभं. तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय तुमचं कुलदैवत कोणतं? तर तुकोबाराय सांगतात, आमचं कुलदैवत पंढरीश पांडुरंग परमात्मा. पण तो पंढरीश पांडुरंग परमात्मा ज्यांच्यामुळे मंदिरात दिसतो ते छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आमचं काय आहे? दैवत आहे, दैवत. दैवत छत्रपती,
छत्रपती आमचे दैवत छत्रपती,
दैवत आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
जय जय जिजाऊ, जय जय शिवाजी, जय जय जिजाऊ, जय जय शिवाजी. दैवत छत्रपती आमचं.
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
आमच्या काळजातलं खुलं दैवत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांना मानलं. आणि मायबाप हो, मानण्यासारखी गोष्ट आहे, मानण्यासारखी गोष्ट आहे. सिद्धी जोहर सोबत पुरंदरचा तह झाला. पुरंदरच्या तहामध्ये सिद्धी जोहरला 23 किल्ले देण्यात आले. 4 लाख होणांचा प्रदेश देण्यात आला. दगडाचे गड किल्ले दिले याचं दुःख छत्रपती शिवाजी महाराजांना नव्हतं. पण वयाचा 9 वर्षाचा पुत्र, 9 वर्षाचा पुत्र दुश्मनाच्या तावडीत कोणता बाप देईल? 9 वर्षाचा पुत्र दुश्मनाच्या तावडीत दिला, त्या बापाचं दुःख काय असेल? परंतु छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे त्यानंतर खचले नाहीत, तर 350 किल्ल्यांवरती भगवा फडकवला. किती? 350 किल्ल्यांवरती भगवा फडकवला. शून्यातून विश्व निर्माण केलं. आज आपल्यावरती थोडं संकट आलं की आपण काय होतो? घाबरतो. पण संकटाला घाबरायचं नाही, संकटावरती मात करायची कशी हे कुणाकडून शिका? छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिका. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी ज्यांची आपण फार मोठ्या आनंदानं गुढीपाडवा साजरा केला, केला की नाही? पण गुढीपाडवा साजरा करणं जितकी आनंदाची गोष्ट आहे, तितकंच त्या दिवशी दुःख सुद्धा आहे, तितकंच त्या दिवशी दुःख आहे. श्रीराम प्रभू ज्यावेळी वनवासावरून आले त्यावेळी सगळ्यांनी काय केलं? आनंदाचं प्रतीक म्हणून काय केलं? प्रत्येकाच्या दरवाजामध्ये काय करण्यात आली? गुढी उभारण्यात आली. त्यानंतर 400 वर्षांचा काळ असा आला की मुघली सत्तांनी आपला पूर्ण भारत देश मुघलांच्या ताब्यात गेला. आणि मुघलांच्या ताब्यात देश गेल्याच्या नंतर गुढीपाडवा हे आपल्या आनंदाचं प्रतीक आहे. त्या दिवशी आपण शुभ मुहूर्त मानतो, नवनवीन कामांना सुरुवात करतो. मग हाच तो दिवस औरंगजेबानं साधला आणि याच दिवशी धर्मवीर संभाजीराजे यांची औरंगजेबानं काय केली? हत्या केली, हत्या. मायबाप, त्या अगदी 40 दिवस औरंगजेबाच्या ताब्यात धर्मवीर संभाजीराजे होते. 40 दिवसामध्ये एक एक अवयव तो धर्मवीर संभाजीराजांचा काढत होता. 40 दिवस त्याने का म्हणून धर्मवीर संभाजीराजांना जिवंत ठेवलं? अहो, एखाद्या व्यक्तीला विष पाजून मारलं ना तर त्याचं दुःख जास्त होत नाही, कारण तो 2 ते 3 तासामध्ये जातो. पण 40 दिवसामध्ये अनंत यातना धर्मवीर संभाजीराजांना दिल्या आणि गुढीपाडव्याचा दिवस निवडला का? तर हिंदू खचले पाहिजेत, हिंदूंच्या आनंदामध्ये विरजण पडलं पाहिजे म्हणून गुढीपाडव्याचा दिवस निवडला.
त्या दिवशी शंभूराजांच्या तोंडातली मुखातली जीभ काढण्यात आली होती, हात काढण्यात आले होते, डोळे काढण्यात आले होते. शंभूराजे म्हणतात, आबासाहेब, आबासाहेब, ज्यावेळी आग्र्याहून सुटका झाली त्यावेळेस तुम्ही मला मिठीत घेतलं होतं आणि मी सुद्धा तुम्हाला मिठी मारली होती. बाप लेकाची मिठी मला ती आजही आठवते. पण आबासाहेब, आज मला तुम्हाला मिठी मारावीशी वाटली तरी सुद्धा माझ्याकडे हात नाहीयेत. आबासाहेब, तुमचं नाव मुखातून आबासाहेब घ्यावं म्हणून माझ्या मुखामध्ये जीभ सुद्धा नाहीये. आबासाहेब, तुम्हाला डोळे बघून पाहावंसं वाटतंय, पण माझ्या डोळ्यामध्ये डोळे सुद्धा नाहीयेत. आबासाहेब, जातोय मी आबासाहेब, मरतोय मी आबासाहेब, स्वराज्यासाठी मरतोय, पण माझ्या हिंदवी स्वराज्यांना, माझ्या हिंदूंना एकाच सांगून जाईल, मी मरतोय स्वराज्यासाठी, पण स्वराज्यासाठी मरावं कसं हे धर्मवीर संभाजीराजे यांच्याकडून शिकावं आणि स्वराज्यासाठी जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून शिकावं. आणि याही पुढे मी फक्त एकच शब्द या विषयावरती बोलन की आपल्या स्वतःच्या जातीसाठी आत्मसमर्पण करावं कसं हे जरांगे पाटलांकडून शिकावं. जगामध्ये मोठी तीच माणसं होतात, जगात तीच मोठी माणसं होतात जी जगासाठी जगतात, जी जगासाठी जगतात. मी जातीभेद कधीच करत नाही आणि जातीभेद देवाने सुद्धा केला नाही. बघा, लक्षपूर्वक ऐका, देवानं सुद्धा जातीभेद केला नाही. देवाच्या दरबारामध्ये बंका येऊ लागला. बंका कोण होता सांगा तुम्हीच मला. बंका, चोखा, सावता, गोगोबा, कोण होते हे सगळे?
माळी,
संत मंडळी होते. रुक्मिणी आईसाहेब म्हणतात, अहो तो चोखा महाग मंदिरात येतोय, तो बंका महाग मंदिरात येतोय, माझं मंदिर वाटतंय, मंदिर वाटतंय. देवानं सांगितलं, माझ्यासाठी कोण महत्वाचा? भक्त महत्वाचा. भक्ताची जात महत्वाची नाही. उच्च नीच काही
नाही,
तिष्ठे भाव भक्त. देवासाठी जात महत्वाची नाही. आईसाहेबांनी जातीभेद केला. देवानं आईसाहेबांना, जा तुम्ही पंढरपूरमध्ये, देवाच्या जवळ सुद्धा रुक्मिणी आईसाहेब नाहीयेत. का नाहीयेत याचं उत्तर आलं लक्षात तुमच्या? जातीभेद ज्यांनी केला तो देवाला सुद्धा आवडत नाही. म्हणून सांगते, आज ज्यांची जयंती आहे ते कोण आहेत? ज्यांची जयंती आहे ते कोण आहेत? कोण आहेत?
बाबासाहेब आंबेडकर.
ह्या छोट्या छोट्या मुलांसाठी टाळ्या वाजवा एकदा.
आपण विसरलो असू पण ते विसरले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला सांगते, आंबेडकर शेवटी जाताना त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला. ते म्हणाले, मी हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो पण हिंदू म्हणून मी मरणार नाही, कारण या हिंदू धर्मामध्ये मजले आहेत, मजले. जो वरच्या मजल्यावरती जन्माला आला तो श्रेष्ठ, जो खालच्या मजल्यावरती जन्माला आला तो कनिष्ठ. हे मजले समजले का तुम्हाला? मजले. जो वरच्या मजल्यात जन्माला आला तो श्रेष्ठ, जो खालच्या मजल्यात जन्माला आला तो कनिष्ठ. तो कितीही श्रेष्ठ असला तरी मरेपर्यंत कनिष्ठ म्हणूनच मरणार. वर जाण्याचा जिना त्याच्यासाठी नाहीये. म्हणून मी हिंदू धर्मामध्ये जन्मलो पण हिंदू धर्मात मरणार नाही. 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा स्वीकारली आणि 15 ऑक्टोबर 1956 या दिवशी 5 लाख दलितांना बौद्ध धर्म स्वीकारायला लावला. सांगितलं त्यांनी, या धर्मामध्ये काय केला जातो? जातीभेद केला जातो आणि तो भेद मला पसंत नाही. तुम्ही सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, फक्त मराठीच होते का? होते का? 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र केलं. तानाजी मालुसरे, येसाजी कंक आहे, बहिर्जी नाईक आहे, बाजी आहे, बाजीप्रभू बांदल आहेत, बाजीप्रभू देशपांडे आहेत, असे अनेक आहेत, अनेक जातीचे. शिवा काशीद, शिवा काशीद तर नावी समाजाचा आहे, पण तो सुद्धा देशासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप दुसरं रूप घेतलं आणि तो सुद्धा देशासाठी शहीद झाला. देशासाठी शहीद होणारे जवान आहेत, ते सुद्धा काही आपलेच नाहीये, सर्व जातीचे. म्हणून जातीभेद न करता परमार्थात आल्यानंतर एकच करा, या रे या लहान थोर याती भलती, परमार्थात या आणि आल्यानंतर संतांच्या
यासी भलती नारी नर. याता याती धर्म नाही विष्णुदास. याता याती धर्म विष्णुदास. निर्णय तो ऐसा वेदशास्त्री, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री. याता याती धर्म नाही विष्णुदास. याता याती धर्म नाही विष्णुदास. निर्णय ऐसा
याता याती धर्म नाही विष्णुदासा. संत जात मानत नाही. आणि ज्या ज्ञानोबारायांना आळंदीतून लोकांनी जातीतून बाहेर काढलं, काढलं होतं की नाही? ज्ञानोबारायांना लोकांनी जातीतून बाहेर काढलं, पण ज्ञानोबारायांनी आळंदी सोडली? आळंदी सोडली नाही. त्याच आळंदीमध्ये राहून त्याच आळंदीतल्या लोकांनी ज्ञानोबारायांची शेवटी काय गायली? आरती गायली, आरती. जे लोक आपल्याला नाव ठेवतात ना, त्याच लोकांनी शेवटी आपलं काय घेतलं पाहिजे? नाव घेतलं पाहिजे. ज्ञानोबारायांनी जीवनामध्ये संघर्ष केला, तुकोबारायांनी जीवनामध्ये संघर्ष केला. अनेक संघर्षातून हे जीवन जगावं लागतं, प्रत्येकाला जगावं लागतं. Life is art, life is drama, man is actor and God is director. जीवन हे एक नाटक आहे, देव हा दिग्दर्शक आहे आणि आपण या जीवनाचे कलाकार आहोत. फक्त दोनच पानं अशी आहेत, जन्म आणि मृत्यू. ही दोनच पानं देवाच्या हातात आहेत, आहेत की नाहीत? जन्म कुठे होईल हे आपल्याला सांगता येत नाही, मृत्यू कधी होईल हे आपल्याला सांगता येत नाही. जन्म मृत्यू दोन पानं देवाच्या हातात असली तरी मधली पानं कुणाच्या हातात आहेत? मधली पानं कुणाच्या हातात आहे? म्हणून मधल्या पानामध्ये काय लिहायचं ते संतांच्या संगतीत या आणि जीवनाचं सोनं करा. संतांकडे जे जे कोणी गेले त्यांचं अंतःकरण रूपी भांड ज्ञानानं गच्च भरलं, कारण संतांकडे ज्ञान इतकं आहे की ते ज्ञानरूपी पोतं गच्च भरलेलं आहे. अभंगाच्या चतुर्थ चरणात.
तुका म्हणे पोते.